दिनकर आमकर, लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष. आमच्या संस्थेच्या वतीनं दरवर्षी राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो. यावर्षी आम्ही या सावरकर सभागृहामध्ये साजरा करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे अपेक्षित जेवढी संख्या होती तेवढे लोक आज कार्यक्रमाला आली. पण आचारसंहिता नसते तर यापेक्षा जास्त गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली असती. आचारसंहितेमुळे किमान 101 लोक या जवळपासच्या परिसरातले आणि सरकारी कामकाज आणि पदाधिकारी पक्षाचे असल्यामुळे येऊ शकले नाहीत. तरी पण आज चांगल्या प्रकारची उपस्थिती होती आणि लोकांना आम्ही आज राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आणि शुभेच्छा देताना 40 वर्ष आज या कायद्याला, आपल्या जे देशाने कायदा स्वीकारला त्याला आज 40 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि 40 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा अजून ग्राहक जागा झाला नाहीये, तर तो जागा व्हावा. पुढे पुढे सर्वांनी जनतेपर्यंत पोचून आपली ही जी भूमिका आहे, आपला जो काय उद्देश आहे ग्राहक संस्थेचा, हा उद्देश जनतेपर्यंत पोचवावा आणि शासन स्तरावरून ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या कमिटी आहेत, त्या ज्या सरकारी यंत्रणा ज्या आहेत त्या सुद्धा आजच्या या माध्यमातून, ग्राहक दिनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचवायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि लोकांना न्याय सुलभ कसा मिळेल याच्यासाठी सुद्धा आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे मी स्वतः. आणि या सगळ्या गोष्टी पाहता आमचे पदाधिकारी आहेत, एकदम उत्कृष्ट चांगले पदाधिकारी आमच्याकडे आहेत, महिला पदाधिकारी आहेत, त्या सुद्धा एक चांगल्या प्रकारचं काम करतायत. आज चांगले मोठमोठे ॲडव्होकेट जे आमचे आहेत ते सुद्धा व्यासपीठावरती होते आणि त्यांनीही चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. लोकांसाठी आमचे वकील मंडळी आहे ती मोफत काम करतायत आणि हे सगळं एक आनंदाची गोष्ट आहे. आमचे पदाधिकारी सगळे मिळून जुळून काम करतायत आणि निश्चितपणे आज सभासद संख्या आमची जी आहे ते आम्ही वाढवायचा आज प्रयत्न करतोय आणि त्याच्या निमित्ताने आम्ही आज एक सभासद नोंदणी अभियान एक महिन्यासाठी राबवतोय. त्याच्या माध्यमातून किमान 1 लाख सभासद संस्थेचे वाढतील असा आम्हाला अंदाज आहे आणि त्या अंदाजाप्रमाणे लोकांनी आजच्या कामाला सुरुवात केलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. सर्वांना पुन्हा एकदा राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आपण देखील MahaVeg News आपण या ठिकाणी उपस्थित राहून जे काय जनतेची सेवा केलेली आहे, आमचे विचार जनतेपर्यंत पोचवत आहात, त्याबद्दल आपल्याला देखील धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी दीपक तांबे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था. आज या ठिकाणी मुंबई वीर सावरकर स्टेडियम दादर या ठिकाणी लोककल्याण ग्राहक संरक्षणच्या माध्यमातून राष्ट्रीय ग्राहक संरक्षण दिन साजरा करण्यासाठी आम्ही संपूर्ण मुंबई आणि इतर विभागातून सर्व पदाधिकारी आणि सर्व सभासद जमलो होतो. या संस्थेच्या माध्यमातून आज हा ग्राहक दिन साजरा करण्याचा एकमेव उद्देश असा की आमची फसवणूक होऊ नये आणि आमचं शोषण होऊ नये. त्याचप्रमाणे 2019चा जो ग्राहक संरक्षण जो कायदा आहे, त्या कायद्यामध्ये जे ग्राहकाला जे अधिकार दिले गेलेले आहेत, जो कायदा संसदेने पारित केलेला आहे आणि या कायद्याची अंमलबजावणी होते, म्हणून जी ग्राहकाला किचकट परिस्थिती आणि किचकट कायदेशीर जो मार्ग होता, त्यामुळे ग्राहक हा आपल्याला न्याय मिळण्यासाठी शासनाकडे किंवा त्या व्यवस्थेकडे आशामुक्त होता. पण ह्या 2019च्या कायद्यामुळे आता तो जागृत झालेला आहे, त्याला अधिकार मिळाला आहे, ग्राहक खऱ्या अर्थाने राजा झालेला आहे. पण आमचं म्हणणं हेच आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी जागृत व्हावं. मी घेतलेली वस्तू आहे आणि त्या वस्तूचं पहिलं बिल घेणं, इथून माझी सुरुवात झाली पाहिजे. त्याचप्रमाणे वस्तू घेतली, वस्तूचा दर्जा आहे, त्याचे वजन मापे आहे, त्यानंतर घरात आणलेली वस्तू ती योग्य दर्जाची आहे का, मग त्याच्यानंतर जाब विचारण्याचा अधिकार सुद्धा माझा आहे. म्हणून आज आम्ही शासनाच्या माध्यमातून शासनाचं जे ब्रीदवाक्य आहे, जागो ग्राहक जागो, या ब्रीदवाक्याचाच आम्ही एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून लोककल्याण जनतेपर्यंत पोहोचते, घरोघरी पोहोचण्याचं काम करते आणि जास्तीत जास्त हजारो लाखोच्या संख्येने आम्ही जागृत करण्याचं काम करत आहोत आणि करत राहणार. माझ्यासोबत माझे सहकारी दत्ता माने साहेब आहेत, मेस्त्री साहेब आहेत, आमच्या ताई गीता ताई आहेत, ॲडव्होकेट ताई आहेत, आमच्या इतरही आमच्या दुसऱ्या ताई आहेत. तर या आपल्या सगळ्या वेळ आणि आपला पैसा, बुद्धी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून फक्त लोककल्याण आणि जनमानसाच्या हिताचं रक्षण व्हावं, ग्राहकांच्या हिताचं रक्षण व्हावं, ते आज इथे आलेले आहेत. मी आपल्या सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो. हा आमचा जागृतीचा वसा असाच राहील, एवढंच बोलून दोन शब्द पूर्ण करतो. नमस्कार.
हा जो कार्यक्रम घेतला गेलेला आहे ती आजच्या काळाची गरज आहे आणि कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट जे आहे, आता आपल्याला खूप प्रत्येक ग्राहकाची गरज झालेली आहे. आता बघतोय आपण की दर दर सेकंड, दर मिनिटाला आपण ग्राहक बनतोय आणि तिथे आपल्याला म्हणजे कोणी जीएसटी जास्त जीएसटी लावतंय, कुठे टॅक्स जास्त भरलं जातंय, तर ह्याला आपल्याला शोषण जे आहे ते आपल्याला थांबवणं खूप गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी जे दिनकर साहेब आणि तांबे साहेब आहेत, जे त्यांनी विडा उचललेला आहे तो खरंच खूप चांगला आहे आणि आम्हालाही ग्रुपमध्ये काम करायला भेटणार आहे, एक पॉवर भेटणार आहे या संस्थेमार्फत. तर असंच आम्हाला ह्यांच्यासोबत काम करायचं आहे आणि आम्हाला ग्राहकांना शोषण जे होत आहे ते थांबवायचं आहे. धन्यवाद. जनतेला संदेश असं द्यायचा आहे, तुमच्यासोबत जर चुकीचं काय होत आहे तर थांबवा, घरी थांबायचं नाहीये. पटकन एक कंप्लेन तुम्हाला द्यायची आहे. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेन करा, कन्झ्युमर फोरम आहे, तिथे हे करा आणि लोक कल्याण हे तर संरक्षण संस्था तर आहेच आहे, तिथे तुम्ही कंप्लेन करा आणि एकालाही असं आपल्यावरती हे करायला, शोषण करायला देऊ नका. जेवढं शोषण आपण सहन करू तेवढंच आपल्याला त्रास होणार आहे आणि ह्यांची शक्ती वाढणार आहे. तर ही शक्ती आपल्याला हे जे आहे ग्रुपमध्ये मिळून जे क्राईम करत आहेत यांना आपल्याला इथेच थांबवायचं आहे आणि लोककल्याण ग्राहक संस्था जे आहे त्यांच्या सोबत राहा. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत.
आजच्या ह्या ग्राहक दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि ही जी संस्था आहे ती आदरणीय आमकर साहेब, दिनकर आमकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजातील सर्व स्तरातील कार्यकर्ते ह्या संस्थेशी जोडलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने एक गोरगरिबांना न्याय देण्याचं काम ही संस्था करते. आणि मी या संस्थेचे जेवढे जेवढे पदाधिकारी आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांना ही संस्था अतिशय उंच शिखरावर आमच्या दिनकर आमकर साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संस्था निश्चित नेतील असं मला आत्मविश्वास आहे. नमस्कार.
24 तारखेचा ग्राहक दिन आज आपण काही कारणास्तव आज साजरा करतो आहे. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री दिनकर आमकर साहेब आणि उपाध्यक्ष माननीय दीपक तांबेजी यांच्या आणि इतर सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे एक साजरा केला. याच प्रसंगी घनश्याम तळवटकर यांच्या दोन पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले आणि अनेक वक्त्यांनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांबे साहेबांनी आणि दिनकर आमकर साहेबांनी जे लोककल्याणकारी ग्राहक संरक्षण संस्था जी आपली आहे या संस्थेसंदर्भात जी माहिती दिली, तसेच ग्राहकांच्या मध्ये जे काही जागरूकता निर्माण व्हावी आणि अन्यायाविरुद्ध आपण काय काम केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे याविषयी जे मार्गदर्शन केलं ते खरोखर स्तुती करण्यासारखं होतं. आणि या संस्थेचे कार्य आता संपूर्ण भारतभर पसरत चालले आहे. कारण मगाशीच आपण पाहिलं असेल की राजस्थान राज्य प्रमुख पदाची सुद्धा आपण काय म्हणतात, नेमणूक दिलेली आहे आणि हो, स्टेट प्रेसिडेंटची ती आपण नेमणूक दिली आणि संपूर्ण भारतामध्ये ही संस्था लवकरच अजून मोठ्या प्रमाणावर फोफावेल यात काही मला शंका वाटत नाही. आम्ही सर्व नवी मुंबईकर, ठाणेकर इथे आवर्जून या कार्यक्रमाला आलो आणि तसेच संपूर्ण राज्यभरातून या कार्यक्रमाला लोकांनी उपस्थिती लावली. ह्या कार्यासाठी लोकांनी अधिकाधिक जागृत व्हावे म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत आणि जागतिक ग्राहक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देत आहे आणि या ग्रुपशी बोल भेट कट करा परत. प्रथम सर्वांना राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि या लोककल्याणला आम्ही जोडलो याबद्दल आम्हाला खरोखर मनापासून खूप खुशी होत आहे आणि आम्ही या लोककल्याण ग्राहकाचं काम नवी मुंबईमध्ये खूप जोरात करू, हे आम्ही तांबे सरांना व दिनकर सरांना हमी देतो.
शुभेच्छा तरी दे.
धन्यवाद.